आता जो आपण पिक्चर पाहिला भीमक्रांती, तर हा पिक्चर आपल्या समाजामध्ये एकी असली पाहिजे आणि दारूवर सुद्धा दाखवलं आणि आपण लेकरावर कसे संस्कार पाडले पाहिजे, हे आपल्या आपण आपल्या लेकराला कसं शिकवलं पाहिजे हे आपल्या या पिक्चरमधून पा पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळं लेकरावर चांगले संस्कार पाडा. जर आ आठवड्याच्या दिवशी आपण वंदना घेतो तर त्या दर रविवारी आपण सर्वांनी लहान लहान मुलांना जास्तीत जास्त संख्येनं बुधवारात पाठवा. आम्ही हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. प्रत्येक रविवारी आम्ही दररोज रविवारच्या दिवशी आवाज म्हणजे अलाउन्स करतो की बा या तुम्ही सर्वजण, तर आपण जास्तीत जास्त संख्येनं मुलांना बुधवारात पाठवा आणि आपल्या लेकराला दारू बिडी याच्यापासून थोडंसं बाजूला ठेवायचं. जास्त त्याच्यासमोर ह्या गोष्टी जर केल्या तर समोर ते तसंच करते म्हणून. आणि या पिक्चरमध्ये जे कलाकार आहेत सगळे नवीन आहेत, आपल्या खेडेगावातील माणसं आहेत, सगळं व्यवस्थित केलेलं आहे. त्यामुळं हा कार्यक्रम व्यवस्थित आणि सर्व कलाकारांचे आणि डायरेक्टर साहेब साहेबांचे मी मनापासून आपल्या पुसेगावच्या वतीनं सुवर्णप्रभा बुधवार या बुधवाराच्या वतीनं व कमिटीच्या वतीनं व गावकऱ्याच्या वतीनं मी सर्वांचे आभारी मानतो आणि हा कार्यक्रम हा.